इकडच्या वाईबमध्ये ठेवण्यासाठी तुमच्यासाठी गाणं वगैरे पण चाल भारी बनवलेलं आहे या लोकांनी आणि एकदम नॅचरल वाटतंय. आणि बघू शकता फोटोशूटला पण एक नंबर जागा आहे. मी स्टोअर बनवलेला आहे. मला असं वाटेल की काय कुठेतरी तुम्ही इंटरनॅशनल ट्रिपला आलात. So hey guys, welcome back to my Suresh YouTube channel. तुमच्या सर्वांचं आपल्या पुन्हा एकदा मराठी यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. तर मी आलो आहे ठाण्याला आणि काहीतरी तुमच्यासाठी वेगळं घेऊन आलो आहे, जे जसं की गेल्या वेळेस मी गेलो होतो गिरगावला, जे जिथे मार्बल हिल तुम्हाला दाखवलं. तर आता मी परत एकदा आलो आहे तुम्हा तुम्हाला घेऊन आपल्या ठाण्यामध्ये आणि इकडे Namo garden Central Park इथे आलो आहे मी. तर इकडे हा पार्क असा आहे की तुम्हाला इंटरनॅशनल वाईब देईल थोडी आणि तुम्हाला मजा येईल खूप काय आणि खूप काय बघायला भेटेल, जे की बाहेर देशामध्ये, चायनीज देशामध्ये वगैरे तुम्हाला जसं बघायला भेटतं तसं इथेही तुम्हाला बघायला भेटेल. आणि त्यासाठीच मी तुम्हाला काहीतरी युनिक दाखवण्यासाठी इथे घेऊन आलो आहे. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि एंडिंगपर्यंत थांबा, तुम्हाला नक्की मजा येईल. आणि हा vlog खूप भारी असणार आहे आणि तुम्हाला असं वाटेल की काय कुठेतरी तुम्ही इंटरनॅशनल ट्रिपला आलात असं तुम्हाला आतमध्ये जाऊन वाईब येईल. तर तुम्ही नक्की कंटिन्यू राहा आणि लास्टपर्यंत बघा. मी आणि सौरभ आलो इथे आणि हे बघू शकता सौरभ आलो आहे माझ्यासोबत. तर आता आम्ही दोघं आतमध्ये चाललो, इथे जवळच आलो आहे. तर स्टेशनवरून कोलशेत बस पकडली, जे thane स्टेशनला येऊन आम्ही आम्हाला इथे येऊन कोलशेत गावला इथे येऊन सोडला आम्हाला तिने आणि इथे येऊन आम्हाला सोडलं. तर आता आम्ही काहीतरी सकाळी येणार थोडं लेट झालं, त्यामुळे जरा आता लेटच आलो. तर ठीक आहे, वाईब पण मस्त आहे आणि मौसम पण भारी झालं. तर कंटिन्यू राहा आणि आपण डायरेक्ट गेट जवळ भेटू. गाईज, आम्ही इथून पुढे चाललो आणि ह्या लोकांसाठी पण मस्त जागा केलेली आहे इथे झोपायसाठी. आणि आम्ही चालत चालत चाललो आहे, जरा लांब आलो आहे म्हणून बॅग बिग घेऊन आलो आहे. आणि इथून इंटरेस्ट आहे, तर इथून आम्ही आत जाऊ आता खाली. तर इथे तुम्ही ऑनलाईन तिकीट बुक नाही करू शकत, म्हणून इथे आम्ही ऑफलाईन येऊन इथे आता तिकीट बुक करतो. तर तिकीट ऑफिसमध्ये चाललो आहे. हे बघ कसं बुकिंग ऑफिसला आलो आहे. साठ रुपये.
हम्म.
गाईज, आम्ही इथे फॉर्म वगैरे भरला आणि दोन तिकीट भेटले आम्हाला दोघांना. तर ते दोन तुकडे करणार, तू स्कॅन मार, मी स्कॅन मारतो आणि इथून आता एंट्री करू.
हे तिकीट बघू.
इथे पार्किंगसाठी वगैरे पण जागा आहे, ते त्या साईडला मागे बघू शकता तिकडे आहे. म्हणजे तुम्हाला इथे आला माहिती पडेल पार्किंगचं कुठे आहे ते. आम्हाला इथं बाजूलाच होतं बुकिंग ऑफिस, तर तिथून बुक केलं आणि आता इथून एंट्री करतो, डायरेक्ट भेटू आतमध्ये. तर बघा गाईज, आम्ही आलो दोघं आतमध्ये. तर इथून म्हणजे या साईडला बघायला भेटेल तुम्हाला की त्या साईडला पार्किंगला वगैरे जागा आहे आणि इथे बसायला वगैरे पण मस्त.
तर एकनाथ शिंदे हे यांनी येऊन इथे या गार्ड म्हणजे पार्कचं उद्घाटन केलं होतं. तोच एक वर्ष झाला या पार्क ओपन झाला. मस्त इथे ग्रीनरी वगैरे पण भारी आहे आणि इथे ऐकू शकता. तर इथे आल्यावरती असं तुम्हाला सुंदर सुंदर म्हणजे एकदम इकडच्या वाईबमध्ये ठेवण्यासाठी तुमच्यासाठी गाणं वगैरे पण चालू ठेवलेत की जरा भारी वाटेल फिरायला. आणि इकडे लहान मुलांची पण सोय केलेली आहे इकडे. आणि आता आम्ही इथून आतमध्ये आलोय. गार्डन एवढा मोठा आहे हा की ह्याला चार भागामध्ये डिवाइड केलेलं आहे. Play zone, theme garden, sport arena, lake zone. Play zone आणि काय थीम गार्डन हे बघायला भेटेल. खूप सारे असे पार्ट आहेत या गार्डनचे, तुम्हाला बघायला भेटेल. अजून मी तुम्हाला काही इंटरेस्टिंग जागा दाखवणार आहे, तर तुम्हाला आता बघायला आवडेल खूप. तर चला आधी आपण तिथे जाऊया. इथे चेस गेम पण ठेवलेलं आहे असा. आणि तुम्हाला जाण्याच्या आधी एक इन्फॉर्मेशन दाखवतो. स्वच्छता पण खूप चांगली मेंटेन केलेली आहे. आणि इथे असे ओला कचरा सुका कचरा टाकण्यासाठी पण इथे डस्टबिन दिलेले आहे. आणि आणि इथे कचरा टाकल्याने पण फाईन पडतो. तर तुम्ही या, फिरा, एन्जॉय करा, काय करायचं ते करा, फक्त इथे या पर्यावरणाशी तुम्ही खेळू नका, काही कचरा वगैरे टाकू नका. तर हे बघू शकता आम्ही इथे फ्लोरा ट्रीज बघायला आलोय. तर इकडे आतमध्ये खूप भारी बनवलेलं आहे या लोकांनी आणि एकदम नॅचरल वाटतंय. बघू शकता फोटोशूटला पण एक नंबर जागा आहे. मी पर परत एकदा पुन्हा एकदा इथे येणार आहे कॅमेरा वगैरे घेऊन फोटोशूट करायला. ते कॅमेरा वगैरे पण लावलेले आहेत, जसं की इथे एक कॅमेरा आहे. तर तुम्ही लक्ष ठेवा आणि काय करू नका. थीम गार्डनमध्ये आलो आहे आणि इथे फ्लोरा ट्रीज आहे. ते जे चायनीजमध्ये जे फेमस जागा आहे ते इथे बनवलेलं आहे, ते तुम्हाला दाखवतो आता जाऊन. आणि आता सध्या तरी हे एन्जॉय करा. तर गाईज हा आहे जॅपनीज गार्डन जो आपण आता बघायला जाणार आहोत. तर चला जाऊया. तर इकडे पूर्ण आता जॅपनीज लोकांच्या गाण्याचं असं म्हणजे साऊंड दिलेलं आहे. तर असं वाटतंय की कुठे जापान बिपानला मी आलोय. आणि शपथ अशी डिटेलिंगमध्ये या लोकांनी त्यांच्यासारखं सर्व काय बनवलेलं आहे ना, जो हा गार्डन तो एक नंबर आहे. आणि मी फर्स्ट टाइम असं कुठल्या जागेवरती येतो. तर बघू शकता गार्डन इकडे बनवलेलं आहे, स्टोन वगैरे ठेवलेलं आहे. इथे चायनीज स्टोन आहेत आणि तिथे आतमध्ये जायला देतात की नाही माहीत नाही.
टॉकिंग गाणं वांग. तर आता आपण चाललो शिंगचाफोन गार्डनमध्ये. त्या गार्डनचं नाव आहे चायनीज गार्डन. तर इथून आम्ही एंटर केला आणि इथे हा काहीसा माहोल आहे जे तुम्हाला दाखवतो आता. असं वाटतंय चायनामध्ये आलोय खूप मी आणि खरोखर इथे अशा प्रकारे बनवलेलं आहे की खरोखर फील येते की चायनामध्ये आल्यासारखं. जर तुम्हाला तुमची फ्लाईटची तिकीट वाचवायची असेल तर तुम्ही नक्की इथे येऊन फील घेऊ शकता. तर तुम्हाला सिनेमॅटिकमध्ये बघून घ्या चायनीज गार्डन. तर गाईज, इथं आम्ही मस्त फील घ्यायला आलो आहे आणि खरोखर इथे चायनीज लोकांचे गाणे वगैरे लावलेले आहेत. तर आता आपण जाऊया नेक्स्ट लोकेशनवरती. तर आपण आलो आहे मुघल गार्डन प्लेसमध्ये. तर हे बघू शकता, हे मुघल गार्डन असं लुक दिलं आहे, जे त्या काळामध्ये मुघल लोकांचे म्हणजे अशा प्रकारे जे गार्डन असायचे तर ते इथे दाखवण्यात आलं आहे. आणि तुम्ही बघू शकता हे असं काहीसं फ्रेम बनवलेलं आहे ज्याचे आपण फोटो. तर इथे खूप सारे असे फाउंटेन बनवलेले आहेत जे इथे मुघल गार्डनला अजून शोभा देत आहेत. तर तर गाईज, इथे चायनामध्ये येऊन पाऊस पडतोय खूप, तर आम्ही इथे चायनामध्ये येऊन बसलोय. बरं आहे, फोटोशूटसाठी टेन आउट ऑफ टेन आहेत ह्या गार्डनला, तर एक नंबर आहे. आता आपण जाऊया दुसऱ्या बॅकग्राऊंडला, दुसऱ्या स्पॉटवरती, तर आपण तिथे बघू.
तर गाईज आपण आलो मार्कोन गार्डनमध्ये, जे की पूर्ण असं बनवलेलं आहे गाणं आणि इकडचं पूर्ण हे बघून असं वाटतं मला हबीबीवाला फील येतोय. ते इकडचं ज्या प्रकारे फ्रेम बनवलेलं आहे जे, तर तुम्हाला आतमधून जाऊन दाखवतो. तर तर चला गाईज आपण जाऊया आता पुढे, जंगल सफारी करत जाऊया. खूप वाईल्डमध्ये आहे ना, तर आपण इथून आता लेक साईडला जाऊया. आणि हा इथे स्टेज बनवला आहे आणि इथे ऑडियन्स बसण्यासाठी पूर्ण सिटिंग एरिया बनवलेला आहे. तर जास्त दिसत नसेल, हे बघा हात वरती करतोय. आणि तर गाईज इथे आपण लेकच्या साईडला आलोय, जे की इथे बहुतेक बोटिंग वगैरे करतात, कारण इथे बोट वगैरे ठेवलेली आहे. आणि आता इकडून आम्ही जाऊया. आता तुम्हाला एक एकदम भारीवाला ब्रिज दाखवणार आहे, जो एक युनिक आहे आणि ची डिझाईन इंटरनॅशनली जसं की दुबई न्यूयॉर्क सारखं असं गार्डन्स आहे, तशी इथे प्लेस बनवलेली आहे जे की खूप सुंदर आहे. आणि दुबईच्या जसे गार्डन वगैरे आहेत, जे तिकडचे प्लेस आहेत आणि आपले चायनीज प्लेस आहेत, तर तशा प्रकारचे इकडे काहीतरी युनिक आहे, जे तुम्हाला काहीतरी अजून युनिक बघायला भेटेल. इंटरनॅशनली असे ब्रिज असेल, असं ब्रिज बोला काही बोला, बट तो तसा स्कायवर सारखं बनवलेला आहे, जे तिथे आता तुम्हाला दाखवायला घेऊन जातोय मी. आता ब्रिजवरती जाऊया आणि बघूया आता ब्रिजवरती जाऊन आपल्याला कसा व्ह्यू बघायला भेटतोय. तर इथून आपल्याला जायला जागा दिलेली आहे, इथून आपण जाऊया.
व्ह्यू बघूया. आणि तिथे बोललो तर इकडे आपलं खाण्यासा खाण्यापिण्यासाठी पण इकडे आहे सोय, बट आता सध्या तरी हा नवीन आहे म्हणून सर्व अजून अवेलेबल झालं नाही. तर हे बघा, हे असं बनवून तर ठेवलं आहे, तर अजूनपर्यंत ते ओपन नाही केलं. इथं मेन म्हणजे खाण्यासाठी स्टोअर बनवलेला आहे, जे की आपण येणाऱ्या काळामध्ये जे चालू होईल तेव्हा खायला वगैरे पण इथे भेटेल. आणि पाण्याची वगैरे पण सोय आहे, जे पाणी पियाला घेऊ शकतो इथे. आणि प- ज्या पैशाने तुम्ही बॉटल घ्याल इथे, तर ती बॉटल तुम्ही परत गेलात त्या दुकानवाला, तर तो दुकानवाला तुमचे रिफंड परत पैसे देतील. तर तेच आहे, जर तुम्ही पाण्याची बॉटल घ्याल तर रिटर्न द्या, म्हणजे तुमचे पैसे तुम्हाला रिटर्न भेटतील. तर हा बघू शकता, हा इकडे खाण्यापिण्यासाठीचा हे बनवलेला आहे. तर चला तर गाईज हे बघा व्ह्यू, आणि ह्या साईडला पण बघाल. आणि इथेच ते मी दाखवलं ते खायला वगैरे ओपन करणार आहेत. आणि खूप लोक आले, आता संध्याकाळ होत आलंय तर खूप लोक आले तिथे. तर आपण आता जाऊया प्ले झोनमध्ये, जे की आता तर आपण आता आलोय किड्स प्ले एरियामध्ये, तुम्ही बघू शका बस. तर गाईज हा आहे स्पोर्ट एरिया, जे की खूप स्केटिंग एरिया आहे, मी असं बघितलं आहे. स्केटिंग एरिया, क्रिकेट एरिया असं खूप काय आहे इकडे. आणि इकडची प्लेस पण खूप भारी आहे.
तर गाईज, इकडचे wash basin area and toilet खूप क्लीन ठेवलेले आहेत.
पर्सनल व्हेकल ठेवलेली आहे इथे, जो अख्खा तुम्हाला गार्डन फिरवेल. तर हे गाईज तुम्हाला कसं वाटलं हे आजचा आपल्या एकदम इंटरनॅशनली गार्डनचा ब्लॉग, तर कसं वाटलं आहे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि इकडे तुम्हाला जर यायचं असेल तर ठाणा वेस्टला आपला या साईडची बस पकडून तुम्ही जे तुम्हाला सांगितली ती पकडून तुम्ही इकडे याल तर डायरेक्ट पाच मिनिटाचं वॉकिंग डिस्टन्स आहे ती जिथे ती उतरवेल. तर तिथूनच त्या D L B degree college आहे, तर त्याच्या अपोजिट साईडला समोरच आतमध्ये यायला रोड असेल, तर तिथून तुम्ही आतमध्ये येऊ शकता. मंडेचा इकडे ऑफ असतो, म्हणजे मंडेचा बंद असतो हा गार्डन, तर तुम्ही मंडेचा शक्यता नका येऊ, संडेचा आहे. पण संडेचा तुम्ही जर तुम्ही विकेंडला येत असाल तर इथे पर पर्सन तिकीट तीस रुपये आहे. जर असंच ऑन डेला येत असेल तर वीस रुपये तिकीट आहे. आणि सिनियर सिटीजनचे काहीतरी दहा रुपये आहे. आणि आपल्या किड्ससाठी फ्री आहे इकडे एंट्री. तर तुम्ही इकडे आलात तर तुमचे तिकीट करा आणि तिकडे फॉर्म वगैरे असेल छोटं, तर ते जसं की आम्ही भरले येताना तर तेच भरून तुम्हाला जे भेटेल पास त्याच्याने तुम्ही स्कॅन करून आतमध्ये येऊ शकता त्या तिकीटने. तर इकडे काहीतरी गार्डनचं टायमिंग सकाळी सहा ते अकरा वाजेपर्यंत गार्डनचं टायमिंग आहे आणि नंतरला बंद होतो आणि डायरेक्ट एक वाजता चालू होतो गार्डन परत एकदा आणि तो नऊ वाजेपर्यंत खुला असतो. तर तुम्ही आलात तर नक्की आम्ही इथं बोलतोय मोस्टली इथे व्हिजिट करा आणि तुम्हाला या गार्डनची मी नक्की लोकेशन आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये ठेवेन आणि ते या नक्की. आणि ऑनलाईन तिकीटच्या भानगडीत पडू नका, कारण इकडे ऑनलाईन तिकीट बुक नाही होत, ऑफलाईन करा. आणि बस हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि हा व्हिडिओ एन्जॉय केला असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तर भेटू असा का नवीन व्हिडिओमध्ये. तर आपल्या चॅनल लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कसा व्हिडिओ वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर चला बाय.